या विहिरीचे वैशिष्ट्य म्हणजे लांबून पाहिल्यावर एखाद्या शिवलिंगाप्रमाणे भासणारी ही विहीर जवळून पाहिल्यावर कुलुपाची चावी असते त्याप्रमाणे दिसते. आता आपण पायऱ्या उतरून आत जाऊन विहीर बघूया. विहिरीची एकूण लांबी ही जवळपास चाळीस फूट इतकी आहे आणि विहिरीची खोली अंदाजे तीस ते पस्तीस फूट इतकी आहे. या विहिरीमध्ये उतरायला बारा ते पंधरा पायऱ्या आहेत. काही पायऱ्या उतरून विहिरीच्या मधोमध आल्यावर पूर्व पश्चिम अशा दोन्ही बाजूस सुंदर कमानीचे दोन कोनाडे आहेत. या कोनाड्यांमध्ये पूर्वीच्या काळी रात्री दिवे लावले जात असत. एखाद्या किल्ल्यावर प्रवेशद्वार असते त्याप्रमाणे येथे एक मोठी कमान आहे. कमानीच्या वरच्या भागात अतिशय सुंदर अशी तीन शिल्पे कोरलेली आहेत. मध्यभागी गणपतीची मूर्ती आहे, परंतु गणपतीच्या बाजूच्या दोन मूर्त्या नक्की कोणाच्या आहेत हे अद्यापही अस्पष्ट आहे. विहिरीच्या दोन्ही बाजूस शरभ शिल्पे कोरलेली आहेत, परंतु या दोन्ही शरभ शिल्पांचे मुख तुटलेल्या अवस्थेत आहेत. या शिवकालीन विहिरीला बाराही महिने पाणी असते. आजवर मिळालेल्या माहितीनुसार पेशवे काळात थोरले बाजीराव पेशवे यांचे धाकटे भाऊ चिमाजी अप्पा यांच्या इसवी सन सतराशे एकोणचाळीसच्या वसई मोहिमेत कल्याण प्रांताच्या परिसरात पेशवे सैनिकांचे तळ पडले होते. या ठिकाणी सैनिकांना व घोड्यांना पाण्याची व्यवस्था व्हावी या उद्देशाने शिवरायांच्या काळात बांधल्या गेलेल्या या विहिरीचे बांधकाम हे शिवकालीन शैलीतील वाटते, परंतु ही विहीर नक्की कोणी बांधली याचा उल्लेख कोणत्याही शिलालेखात आढळत नाही.